Wada chirebandi या सिरीजखाली आपण महाराष्ट्रातील अनेक वाड्याची माहिती घेतलेली आहे आणि या सिरीजमध्ये पहिल्यांदाच आपण हवेलीची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये चिरेबंदी वाडे प्रसिद्ध आहेत आणि राजस्थान आणि गुजरातमध्ये मोठमोठ्या हवेल्या आहेत. हवेलाचं कल्चर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नव्हतं, परंतु पहिलेच मी haveli पाहतो. ही haveli जी आहे तीन मजली haveli आहे. जवळपास दीड एकरवर तीन वाडे होते आणि या तीन वाड्यापैकी दोन वाडे आता काळाच्या ओघात नष्ट झालेले आहेत. आता एक वाडा मात्र त्यांचा शाबूत आहे. ही जी haveli आहे ही आकणी या गावामध्ये आहे, तालुका मंठा आणि जिल्हा जालना. ही जी haveli आहे या हवेलीमध्ये आतापर्यंत चार ते पाच पिढ्या इथं गेलेल्या आहेत. म्हणजे आता कोणाची चौथी पिढी राहते, कोणाची पाचवी पिढी या गाव वाड्यामध्ये राहते आणि बरीचशी आता पडझड पण झालेली काळाच्या ओघामध्ये मेंटेनन्स अभावी बऱ्याच जणांनी घर सोडून दुसरीकडे घरं बांधलेले आहेत. त्यापैकीच एक रहिवासी माझ्या शेजारी आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण या वाड्याची, या हवेलीची माहिती आपण घेणार. मला सांगा, ही किती खणाचा वाडा आहे आणि किती मजली आहे आणि कधी बांधला असेल?
हा वाडा अठ्ठावीस खण खालचा आणि सगळा मिळून शहाऐंशी खणाचा आहे.
हां, हम्म, तीन मजल्यामध्ये.
तीन मधल्या शहाऐंशी खणाचा आहे.
बरं, आणि कधी बांधला असेल, कोणी बांधला असेल बरं सांगा बरं.
याला मिनिमम दीडशे वर्ष ते पावणे दोनशे वर्ष झाले.
आता तुमचे जे मूळ पुरुष होते तर त्यांनी हा बांधलेला आहे.
हा मूळ पुरुषांनी बांधला, दाजीबा पाटील, दाजीबा भिवसम पाटलांनी बांधला.
हां, त्यावेळेस त्याला जमीन किती होती?
त्यांना बाराशे एकर होती.
बाराशे एकर. कसं काय?
म्हणजे त्यांना असे पहिल्या काळात होती इनामी जमिनी.
निजामाच्या काळामध्ये काय त्यांना पद होतं का?
अं, ते शेतसारा हे.
हां, जमा करायचे, शेताला जमा करायचे.
हा. हम्म.
मग त्यावेळेस ते किती भाव राहत होते?
दाजीबा पाटील एकलीच होती.
एकटेच होते. मग त्याला किती मुलं होते?
हो, आणि चार.
मग चार मुलाचा विस्तार आहे पुन्हा सगळा हा.
हा, चार मुलाचा. हा, ते तीन मुलाला लेकरं होती, एकाला काय नव्हतं.
हां, काय नव्हतं. तर आता आपण ह्या वाड्याची माहिती बाहेरून आणि आतून घेऊ आपण.
अच्छा.
आता ही तो आपण पायऱ्यावर बसलो तिथं. आता ही दोन्ही बाजूला काही काय आहे?
हा, मिरगासन.
हा मिरगासन म्हणतात त्याला.
हा.
आता बऱ्याच जणाला ही माहिती नसेल की मिरगासन कशामध्ये. ही ही एवढा भाग आहे का मिर मिर मिरगासन?
हा, मिरगासन. हा.
हा पण मिरगासनच आहे.
हो.
इथं पडझड झालेली दिसती जड थोडी तिसऱ्या माळ्यावर.
हा, ते त्या- त्याला गॅलरी म्हणते.
काय होते? गॅलरी होती का?
हो.
कशी होती गॅलरी सांगा बरं जरा थोडी.
अं, त्याला डिझाईन हे होतं ना, डिझाईन होत.
नाही, हे बाहेर आलेलं होतं का हे?
हा, बाहेर आलेलं.
ती बोर्ड आहे ते.
हो हो.
आणि मग ते नक्षीकाम मग तिथं बाहेर येऊन बसता येत होतं का?
त्याच्यावर नक्षी काम होत. हं. हा, बसता येते.
हे आता दोन गॅलरी दिसत आहेत त्या तुमच्या, आणि हे कोण पण दोन दिसत आहेत आहे ना?
हो. हो हो, दोन्ही साईडला दोन.
आणि हे सगळं बांधकाम जे आहे हे सगळं चिऱ्यामधलंच आहे.
हं. हा, चिरा चिरा चिरा.
हां, या वाड्याचं हे मेन प्रवेशद्वार आहे.
हं.
तर आपण हे प्रवेशद्वार उघडून आपण पाहू पुढं काय काय आहे ते. उघडा.
हे त्यावेळेचाच दरवाजा आहे का?
हो, त्या काळातलं सागाचं.
हो, सागाचा आहे का? इथं इथं काच होते का?
हे हा काच होते म्हणजे आरशे.
इथं काच होते, आरशे.
हम्म.
हां, आणि हे पितळ्या कड्या आहेत ह्या.
हो.
ह्याला काय म्हणता तुम्ही? फिरके आहेत का?
अं, म्हणजे चिमण्या म्हणते, चिमण्या.
फिरके चिमण्या म्हणतात का ह्याला?
हा, चिमण्या.
आणि ह्याला आगळ आहे का हो?
हो, आहे ना.
डबल लॉकिंग सिस्टीममध्ये दरवाजाला सपोर्ट म्हणून पूर्वीच्या काळामध्ये आगळ सुद्धा असायची. इथं एक आगळ आहे, आता जाम झालेली दिसते.
हे निजामाच्या काळातली आहे.
निजामाच्या काळातली आगळ आहे, आता त्याचा उपयोगच नाही.
हा हा. म्हणजे डाकू डाकू कंपनी यायचे ना, हा, याच्यामुळे ह्या आगळ आहे.
हां हां हां, म्हणजे दरवाजा तोडू नये म्हणून ही आगळ इकडे अशी उपसायची, ही उपसायची आणि
हा, दरवाजा तोडून आहे. ही निघती पण ही जाम झाली. हा, हे ह्या साईडला लागायची.
या साईडला इथं घुसवायची, म्हणजे ह्याला सपोर्ट बसायचा ह्याला.
हम्म. हा, या हा याला सपोर्ट बसायचा दरवाजाला.
बर, दरवाजाला.
कोणी जरी लोटला तर उघडलेल्या जात नव्हता, डाकू यायचे ना.
हां, ह्याची साईज पहा दरवाजाची, एवढी साईज आहे, अर्धा फूट, म्हणजे एवढा दोन हाताने उघडावा लागतो एवढा दरवाजा हा, म्हणजे असा लवकर उघडत नाही हा.
हम्म. अर्धा फूट. हम्म. हम्म. आणि याला पूर्ण हे होते, छांब्या होते हे, की याला म्हणजे कोणी हे क- म्हणजे बाहेरून लो हं.
हां हां, म्हणजे ही खिळे होते का असे?
हा, खेळ हे काय छांब हेच आहे ना.
हां, हेच आहे त्याचे.
हा, म्हणजे कोणी लोटू शकत नाही, कोणी अटॅक करू शकत नाही सहसा.
बरं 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 बरं. आणि आता मध्ये आल्यानंतर हे तुमचं काय, ह्याला ह्याला काय म्हणता तुम्ही?
हे याला दगडी फरशी म्हणतात.
हां, ही दगडी फरशी आहे, पण ह्याला ही आता जोत आहे म्हणतात का तुम्ही?
दगडी फरशी. हो. ओटा.
आमच्याकडे जोत म्हणतात.
हा, हे हा जोता, हे हे जोत आहे.
ही जोत आहे, जोत. आणि ही पूर्वीचीच आहे का ही पण?
हो, पूर्वीच आहे.
मग ह्याला काय बैठक म्हणता का?
बैठक होती. हो, बैठक.
आता फक्त स्टोरेज केलं तुम्ही.
हो हो.
ही पूर्वीची त्यांची बैठक आहे, आता त्याचा उपयोग करत नाही ते, पूर्ण स्टोरेज म्हणून त्याचा उपयोग करतायत ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि इकडल्या बाजूला एक बैठक आहे, आता इकडे एक जण राहत आहेत ते, इकडे राहत आहेत ते, ही बैठक आहे.
हम्म, इकडे राहते. हम्म.
आणि वरी जर तुम्ही पाहिलं तर ही पूर्ण माळवत आहे,
हम्म. हो आ.
पूर्ण माळवत आहे.
हम्म.
आणि आता ही नंतर बांधलेलं बरंचसं आता मॉडिफिकेशन केलेलं दिसते. हां, हे पण पण ही ही बांधकाम जे आहे ते काय आहे, मातीचं आहे.
म्हणजे हे जुनच आहे, हे पण जुनच आहे, हे मातीचंच आहे.
मला एक तुम्ही बाहेरची भिंत दाखवली नाही, किती रुंद आहे ती,
हे- ही मिनिमम चार फुटाची.
कोणती?
तुम्हाला जिना दाखवतो ना त्याच्यामधला.
बर,
या माडीला तीन अं, म्हणजे ती भिंतीमध्ये तीन जिने आहेत.
हां, इकडे ही तुमचा जो चौक आहे तो चौक फार सुंदर आहे.
आता हा चौक आहे. हम्म. हम्म.
आणि ही जी जुनच आहे का ही पण?
हे मातीतलं जुनच आहे. हे प्लास्टर केलेलं जे आहे का, हे चुन्यातलं आहे.
हां, पहिले कशी ओसरी असायची पण ती ओपन असायची, तुमची ओसरी ओपन नव्हती.
नव्हती त्याचं काय म्हणजे आठ ह्या रूम मध्ये आडवा होता, बुजला.
आड वगैरे आहे का? आड वगैरे, आड बुजला
हो, नाही, मग नंतर कालांतराने बुजून टाकला.
ह्या रूममध्ये होता.
हो होता.
बरं बरं, आता काय दिसते का त्या?
नाही नाही, बुजून जे पटवारी कार्यक्रम होता का, ते पलीकडल्या याच्यात होता.
हां हां हां, तिथं पटवारी बसायचे.
ह्या तिथे बसायचे आणि तिकडे तिकडेच काम चालायचं ते शेतसारा घेणे हे करणे.
बरं, बरं. हां, ही haveli जी आहे ती तीन मजली आहे.
हम्म.
आपण आता चौकामध्ये आहोत आणि या चौकामधून तुम्हाला बघा किती नक्षीकाम, बारीक नक्षीकाम आहे.
हम्म.
आता दीडशे वर्षे जवळपास ही haveli ला झालेली आहे, त्यामुळे थोडी त्याची मोडतोड झालेली आहे. मेंटेनन्स आता करणं म्हणजे फार अवघड आहे. हे पहा, हे चौकातून तुम्हाला हा पहिला माळा दिसतोय आणि त्या पहिल्या माळ्यानंतर तुम्हाला तिसरा माळा दिसतोय.
एकदम सुंदर असं नक्षीकाम आहे. तुम्ही जर आता मी झूम करतो की बघा आता झालर जी आहे खालची किती मस्त नक्षीकाम आहे या झालरचं पहा, या चौकातल्या खालच्या माळ्यावरलं. त्याच्यावर तुमचा आता हा दुसरा माळा आहे बघा, त्याला ती चौकाच्या दिशेनं उघडणाऱ्या खिडक्या आहेत आणि एकदम सुंदर नक्षीकाम, बारीक नक्षीकाम या पहिल्या माळ्यावर तुम्हाला दिसतंय. आणि त्या खिडक्याच्या पलीकडे रूम्स आहेत. आणि आता मी तिसरा माळा थोडा झूम करून दाखवतो. बघा, प दुसऱ्या माळ्यावर तिथलं नक्षीकाम आहे आणि आता हे तिसऱ्या माळ्यावरलं तुमचं हे नक्षीकाम पहा, एकदम सुंदर नक्षीकाम आहे. असं म्हणजे नक्षीकाम आता करायचं म्हणलं तरी आणि खूप खर्च येऊ शकतो. तर हे तीन मजली हा तुमचा, हे बघा चारही बाजूने तुम्हाला असं एकदम सुंदर असं नक्षीकाम आहे या haveli चं. आता बरेचसे याच्यामध्ये मेंटेनन्स अभावी किंवा त्याचं वय झाल्यामुळं पडझड झालेली आहे. आणि या बाजूला तुम्ही बघा त्या विटा किती मस्त, त्यावेळेस चपट्या पातळ विटा असायच्या, त्या विटाचं बांधकाम आहे हे. आणि या वाड्याच्या पलीकडेच पूर्वी दोन वाडे होते, पण काळाच्या ओघात ते पडलेले आहेत. मेन दरवाज्यातून आलेलो आहे.
हं.
आता ही दरवाजा काय ह्याचा आहे?
अं, हा दरवाजा इकडल्या बा साईडच्या वाड्यात जाण्याचा आहे.
मग आता इथं किती रूम्स आहेत ह्या तुमच्या समोरच्या?
हे इथं समजा एक दोन तीन सहा रूम आहे, सहा ते सात आहे.
सहा रूम्स आहेत. आता बऱ्याचशा दरवाजाला कुलप दिसते, म्हणजे हे काय वाटून वाटणीतले आहेत.
अं, म्हणजे ते वाटणीचे आहेत. हा, इथं तीन वाटण्या झाल्या आहेत.
बरं, किती वाटण्या झाल्या असतील? पण जे राहत आहे त्यांनी कुलूप लावून गेले असंच आहे ना?
हा, हो आहे थोडंफार.
मग ती खराब होत असेल मधलं, कारण माणूस राहील तर जरा थोडं चांगलं राहतं, स्वच्छता राहते, जा कीड लागत नाही.
हा, स्वच्छता राहते ना, त्याला जाळे.
आता मी पाठीमागचा भाग भाग दाखवता का तुम्ही उघडावर हे?
हो हो दाखव.
आता हा सुद्धा किती बघा कलात्मक एकदम नक्षीकाम जर पाहिलं तुम्ही, हा हे पहा नक्षीकाम तुमचं, हे बघा, हे चौकट पहा तुम्ही किती नक्षीकाम आहे ह्याचं, एकदम मस्त नक्षीकाम आहे.
नाही आहे चांगलंच आहे. ह्या पण हे-
इथं आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला भिंतीमध्ये जिने येतात दोन्ही, एकूण तीन जिन्यापैकी ही दोन जिने येतात.
म्हणजे बे बे
तर आपण वर जाऊ.
वर
तर आता आपण उजव्या बाजूच्या जिन्याने जाऊ वर. हे पहा, या भिंतीमधला जिना आहे हा, आणि लाकडी बा म्हणजे दगडी जिना आहे हा.
पुरण.
हे पाहताय तुम्ही पूर्ण म्हणजे दोन्ही बाजूला भिंत आहे आणि पायऱ्या ज्या आहेत त्या पण दगडाच्याच आहेत पूर्ण. आता मी तुम्हाला याची जी भिंत आहे किती रुंद आहे ते दाखवतो. एक वावभर आहे, जुनी आपलं माप होतं वावभर, म्हणजे शेतकऱ्याचं माप आहे, एक वावभर आहे बघा हे.
हं. हा.
आणि मग मी टेप लावला होता, हे कंप्लीट पाच फुटाची भिंत आहे आणि त्या भिंतीमध्ये हा जिना आहे.
त्याचं नक्की पूर्ण चुना आहे.
हा हे हा पूर्ण. आणि ह्याचं जे बांधकाम आहे हे का चुना आहे का हो हा?
चुना आहे सर, चुना आहे.
हा चुना आहे, पूर्ण बांधकाम चुन्याचं आहे.
हो, चुन्याचं आहे. चुना आणि वीट आणि माती.
हा, आणि ब- बाहेरच्या बाजूने दगड.
हो, दगड.
हा, तर आता आपण पहिल्या माळ्यावर आलो तिथं.
हो. हम्म.
आता हे सांगा मला काय आहे इथं?
अं, हे आमची याला म्हणते बैठकच होती समजी.
हं? वरच्या व- पहिल्या माळ्यावरली बैठक.
वरला पहिला माळा.
हा, पहिल्या माळ्यावरली बैठक आहे.
हो.
आता प- जुने आपल्याला ही देवळी दिसायच्या, ही देवळी दिसताय तुम्हाला, ह्याला फडताळ म्हणताय तुमच्याकडे.
हा, याला खुंट्या. हा हो हो
हा हा, ही फडताळ आहेत, हे आहेत, ही खुंट्या पण जुन्याच आहेत ना ह्या?
हो, जुन्याचे जुने.
हा, ही अडकवण्यासाठी.
हम्म. हम्म.
आता आपल्याला खालच्या बाजूने खिडक्या दिसत होत्या, नक्षीकाम दिसत होतं. तर ह्या खिडक्या त्या आपण उघडू, त्या उघडा त्या आता.
हम्म.
हो का, ह्या म्हणजे चौकाच्या बाजू उघडणाऱ्या खिडक्या आहेत ह्या, चौकाच्या बाजूने उघडतात ह्या.
हम्म.
बघा आता आपण आपल्याला समोरची मजला दिसतोय तो. तर ह्या नक्षीकाम केलेल्या ह्या खिडक्या आहेत हा. आणि या चौकाच्या चारही बाजूने अशी ही ओसरी किंवा कम रूम्स आहेत ह्या.
हम्म. हो.
आणि हे काय समोरचं ही जाळी कायची? लोखंडी जाळी पूर्वीच आहे काही?
हो, पूर्वीची.
पूर्वीचीच आहे नाही?
हो, पूर्वीची, पूर्वीच बनवलेली.
हां, आणि वरील लाकडी बांधकाम म्हणजे सागवान आहे.
हो, सागवानी पूर्ण.
बर, आता ही ही पण ओसरीच आहे, आपली रूमच आहेत ह्या वरच्या पण.
हो हा, रूम रूम हे आता बनवलं सर.
हां, आता बनवले.
हे हे जे आहे ना पार्टिशन पार्टिशन हे आता बनव, हा आत्ता बनवले, म्हणजे हे चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट.
हां, हे पार्टीशन तुम्ही नंतर केलंय. बर बर. हां हां
आणि हे जे ब हे आहे ना बाकीचं, हे पूर्ण जुनं आहे.
हां, हे जुनंच आहे सगळे.
हा, जुनं आहे. आणि आता हा झिना इकडे यायचा आणि ह्यो एक झिना आहे भिंतीत, तिसरा तिसरा झिना.
हां हां सर, कुठं आहे कुठे आहे?
ह्यो काय दाखवतो ना तुम्हाला, बैठकीतला झिना ह्यो. म्हणजे आमचे आजोबा ह्या साईडला पूजा करायची, पंजोबा.
हां,
मग वरती येणाराला हा झिना होता, ते पलीकडे देवघर.
म्हणजे बा बाहेरून यायला जराला,
हे हे झिना एक होता
म्हणजे बाहेरून येणारे बाहेरले.
बाहेरचा, जे वरती येईल तो यायच्यात.
हा, म्हणजे म्हणजे <clears throat> जहाजातून वर येत यावं.
हम्म, तुम्ही नका जाऊ, लई पडे, जाऊ द्या थोडी.
हां हो. तर आता पडझड झालेली, तर हा बा म्हणजे पूजा करताना कोणी जे बोलत असतील ब्राह्मण वगैरे त्यांच्यासाठी हा जिना होता.
हम्म हम्म.
आता हे हां चोर चोर जिना पण म्हणू शकतो याला आपण, कारण पूर्वी घोषा पद्धत होती, कुणी एकदम आत घरामध्ये घुसू शकत नव्हतं, मग त्यासाठी त्याला बाहेरून एखाद्याला येता यावं म्हणून हा जिना आहे, बरोबर आहे?
चोर झिना, चोर झिनाच म्हणा. हम्म. हा, हो हो, ओके.
हं, आणि <clears throat> ही कपाट जुनेच आहेत ना हे?
हम्म. हा, जुनं जुनं.
आणि आर आल अलमारी अलमारी.
ह्या आर आरमाले म्हणायची याला, आरमाली. हो हो.
हां, आणि खालून जे तुम्हाला दिसलं होतं ना थोडं, ही झुरक काय म्हणतात त्याला, झरोक, झुरका किंवा झरोका.
हे याला झुरका म्हणते सर. झुर झुरका झुरका म्हणजे हवा येण्यासाठी साईड.
हा हा, ती काय झुरका म्हणतं कोणी, हा झरोका म्हणतोय. ही हवा येण्यासाठी त्याला सुद्धा दरवाजे आहेत.
हो, खिडक्या आहेत त्यांना.
हा, खिडक्या आहेत ह्या.
हम्म.
आणि ह्या कोण आहेत तुमच्या?
हे आमच्या आईची आई आहे.
यादव हे गुंजथडीचे आहेत हा.
कुशावर्ताबाई रावसाहेब वायबळ.
नाही बर, हे आमच्या आजी आहेत हा.
बर बर.
हम्म.
ही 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 नंतर तुम्ही न- न्हाणी नंतर केली नंतर हां, गरजे.
हा, नंतर नंतर बनवलं, आत्ता बनवलंय गरजेपुरतं.
या वाड्याची एक म- चांगली आठवण त्यांनी सांगितली. आता या पहिल्या माळ्यावर तुम्हाला झुरके आहेत दोन, एक झुरका आहे आणि दुसरा आता इथे बाथरूम केली त्यांनी, ही एक झुरका आहे, या भिंतीमुळे तो दिसत नाही. आणि मी त्यांना विचारलं की ही खोका आहे लाकडाचं, ही कशासाठी आहे? ते त्यांचं म्हणणं होतं की पूर्वी आमच्या घरामध्येच एक रेडिओ होता, त्या खोक्यामध्ये ते रेडिओ ठेवायचे आणि ह्या झुरक्यामध्ये बसायचे आणि खालच्या ग्राउंड फ्लोअरला लोक ती बातम्या ऐकण्यासाठी, गाणे ऐकण्यासाठी ती बसायचे आणि त्यांची चुलते इथं बसून ती गा गाणे लावायचे, कधी बातम्या लावायचे आणि त्याचा जो उपभोग आहे तो गावातले इतर शेतकरी पण घ्यायचे. अं, ही पहिल्या माळ्यावरून आपण आता दुसऱ्या माळ्यावर जाऊ, म्हणजे खालून तिसरा माळा.
हम्म. हम्म.
तर हा त्याचा जिना आहे का?
हो, त्याच ते.
पण ही पण भिंतीमधलाच आहे का?
हा, भिंतीमधला आहे.
भिंतीमधलाच आहे, पण ह्याला लाकडी पायऱ्या आहेत ह्याला.
हो हो
हा, लाकडी पायऱ्या आहेत ह्या, बाजू दोन्ही बाजूला भिंती आहेत ह्या,
हो हो, दोन्ही भिंती चुन्यातले आहेत हा.
चुन्यामधल्या आहेत.
हम्म.
चुना घरी केला जायचा का हो त्यावेळेस?
हम्म, त्यावेळेस दळून का काहीतरी म्हणत होती बाबा पण
मग ती लाक आहे का गहना तुमच्याकडे सध्या? ती चाकं बिकं ते असायची ती गोल फेक आहेत का आता?
नाही, शेतात होती पाहिजे ती. हा, शेतात आहे. हो, बहुतेक अं, काही मोडले हे झालं.
हा, बरं, आता तिसरा माळा उपयोगातच नाही दिसत नाही आता सध्या.
हा, जास्त म्हणजे कोणी येतच नाही सर इकडं, येतच नाही.
हा, कोण नाही येत इथं?
नाही नाही, वरती यायला गुडघ्याचा प्रॉब्लेम.
हा <laughs> बरोबर आहे.
हो हो.
ही खालीच होतं का सार सारवण?
माती मातीचं माती हो, हो, पूर्ण सारवण.
सारवण होतं हे.
हो हो
बर, तर आता हे तिसरा माळा आहे, हा पूर्णवरी पण सागवानी बांधकाम आहे.
हो.
आणि मी तुम्हाला खालून चौक कसा दिसतो हे दाखवला होता, आता मी वरून चौक कसा दिसतो हे दाखवतो तुम्हाला.
आणि
तर याला सुद्धा चौकाच्या बाजूनं उघडणाऱ्या खिडक्या आहेत.
हं.
आता ह्या खिडक्या आहेत ह्या, आणि एक दरवाजा पण आहे.
हा, दरवाजा, खिडकी
त्या दोन खिडक्या त्या बाजूला आणि तिकडल्या बाजूला एक खिडकी आहेत आणि असे तीन दरवाजे आहेत तिन्ही बाजूला.
असे तीन दरवाजे. हं.
हा दरवाजा आहे, हा दरवाजा आहे आणि ही गॅले गॅलरी ही ही तिन्ही बाजूला गॅलरी.
सागवान. हो, तिचे द- हं.
आणि इथं पुढं का पुढे काय एखाद्या वेळेस काहीतरी अडथळा असेल म्हणजे प- खाली पडू नये म्हणून कोणी, तर ही गॅलरी ही.
हं.
आणि ह्या वरून असा चौक दिसतोय तुम्हाला पहा. आता ही जी वरची जी माळा आहे तिसरा, तुम्हाला वरून दाखवतो मी, थोडी वरून तुम्हाला दिसते पडझड झालेली. आणि तिसऱ्या माळ्यावर मात्र इथं पत्रे आहेत. आता ही ही पहा तुमची, हा एक बाजू झाली, ही दुसरी बाजू पहा, एकदम मस्त असे नक्षीकाम असलेले दरवाजा खिडक्या आहेत. आणि ही एक लोखंडाचं दिसतंय, काय होई
त्याला पन्हाळ म्हणतात सर.
पन्हाळ नाही, ही गोल नरसळ्यासारखं.
पन्हाळ म्हणतात, पन्हाळ.
हा, पन्हाळ्यातून पाणी त्यावेळेसची सिस्टम आहे काही बघा बघा बघा, हे वरच्या बाजूला त्यांनी पराळीचं पाणी चौकात पडू नये म्हणून बघा हे पराळीने एकत्र केलंय इथं आणि त्याला नरसळं जोडलं इथं लोखंडाचं.
पाणी पडण्यासाठी पन्हाळ. हो, जुन्या काळात दोन पन्हाळे. हम्म. हम्म. हम्म.
हे पहा, नरसळ्यासारखं पाईप जोडलेलं आहे आणि हे पाईप खाली पाणी त्याचं खाली जायचं आणि खालून चौकातून मग ते नाली वाटे बाहेर पडायचं. तर असा हा त्यावेळेसची सिस्टीम आहे
पूर्ण गेले बा वरून खिळे. इथं जुन्या काळातली चांदवड आणि हे साठवले जायचे सोनं चांदी.
सोनं चांदी. मग ही हौदामध्ये काय म्हणजे खाली टाकायचं,
हे असं हा सा साठवले जायचं ते हौदात.
मग त्याला काय कुल कुलूप वगैरे काही
म्हणजे त्याच्यावरती काही असं हे होतं ना, हा लपून ठेवले जात.
लपून ठेवायचं
हौद आहे सर इथं.
त्या हौदामध्ये टाकून द्यायचं, वर पोते धान्य बिन्य टाकून द्यायचं.
हो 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 दाणे फाणी टाकले जायचे. पाच फुट हौद आहे, त्याच्यात सोनं सा साठवले जायचं.
हां ठीक, बरं बरं बरं,
हो, इथं एक आहे, पलीकडल्या साईडकून एक आहे, ह्या टाईपचा हौद आहे, अशीच हे आहे.
हां बरं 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 बरं.
हम्म. हम्म.
म्हणजे गुप्त म्हणजे कुणाला लक्षात येऊ नये म्हणून साठवलं जायचं.
ग नाही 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 खुलं ब- याच्यात ठेवले जायचे पैसे वरती आणून सगळं साठवून केले जायचे.
हां बरं बरं बरं,
जसं आपण धान्य कोठार होतं तसं इथं कोठार पैसे साठवायचं कोठार.
हां बरं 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 बरं,
आणि इथं तुम्हाला सांगतो अं, दोन घोड्याच्या हे होत्या, काय म्हणते त्याला, खोगीर.
हां हां खोगीर, हां हां
हा, चार खोगीर होत्या. आता त्या आता आम्ही फेकून दिले, नाही तर वरती चार खोगीर होत्या, चार घोड्याच्या घोडे आणि हे हा हा घोड्याच्या खोगीर होत्या.
हां हां हो, त्यावेळेस सगळे घोडेच होते ना. आणि हां जी मोठी आसामी असायची पूर्वी त्यांच्याकडेच वाडे असायचे, त्यांच्याकडे घोडे वगैरे सगळे असायचे.
हो हो घोड्या घोड्याच्या खोगीर होत्या त्यांचे ते हे होते.
हां हां हां
पण आता ते कालांतर आम्ही थोडं खराब झाल्यामुळे त्यांना
हां टाकून उपयोगच नाही त्याचा.
टाकून दिले. आणि आणि
आता आता ही तुम्ही आपण खालून तुम्हाला दाखवतो तुम्ही गॅलरी.
ही गॅलरी.
आता ही पडझड झाली तर ही अशी ही गॅलरी आता अशी लांब पुढं होती, ही लांब पुढं होती, नक्षीकाम होतं, तीन फुटाची गॅलरी होती आणि ती आता पडली ती.
हं, हं. हो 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 अडीच तीन तीन फुटाची गॅलरी. हं. हं, हं.
आता हे तर बसून निवांत बसून गप्पा मारता येत होत्या.
हो.
ही गॅलरी बघा ती, हे दोन्ही म्हणजे दोन भिंती माडीच्या दोन्ही बाजूला अशा दोन गॅलरी होत्या.
हं. हो हो आणि मोर नक्षीकाम.
हे वर नक्षीकाम दिसतंय तुम्हाला, हे ही पूर्ण नक्षीकाम आहे त्याचं.
हं, हं. हो. हा हो.
आणि ही बघा त्याचा खांब सुद्धा किती नक्षीकाम केलेलं आहे.
हं.
आता काळाच्या ओघात पडलेली ही. आणि या तिसऱ्या माळ्याहून
हा. ह.
छतावर जाण्यासाठी सुद्धा एक जिना आहे, भिंतीमधला जिना आहे हा, दाखवा बरं.
हं. हा, चला.
हा आता आपण एकदम टॉपला चाललो त्या हवेलीच्या. विटाचा जिना आहे हा.
हं. येस.
एकेकाळी राजवैभव राजवैभव कसा असेल याचा ही haveli पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. ही तिसऱ्या माळ्यावरला तिसऱ्या माळ्यावर आपण आता आलेलो आहोत. त्याच्यावर पत्रे आहेत आणि हे एक मिनिट, हा पहा, हा गावाचा नकाशा दाखवतो तुम्हाला. ह्या आखणीचा सूर्य मावळतीला चाललेला आहे. एकदम भारी जमिनीचा भाग आहे हा.
ही जमीन पण आपलीच आहे सर.
हां, जमीन तुमचीच आहे का सगळी?
हम्म, इकडल्या साईड सूर्याकडली सूर्य.
बरं बरं बरं. बघा, एकदम सुंदर असं गाव आहे. आता हे समोरचा तुमचा वाडा आहे हा, असेच दोन वाडे पाठीमागं होते म्हणे.
चला दाखवतो.
या वाड्याच्या पाठीमागं त्यांचे दोन वाडे होते, परंतु काळाच्या ओघात ते दोन वाडे पडलेले आहेत. तरी आपण पाहू ती पडझड झालेले वाडे.
दमाने या आली की नाही सर.
आपण आता ह्या तिसऱ्या माळ्यावरून पत्र्यावरून चालतोय. वा,
सर ती पाठीमागची बाबळ दिसती का?
काय एक मिनिट एक.
तो लिंब. अरे लय पलीकडे नका जाऊ.
हां, अलीकडे. हां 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 हां, आता सांगा.
हा ना, लय पलीकडे कशाला चालली.
हां, काय म्हणले तुम्ही?
हा ती ती बाबळ दिसती का?
बाबळ, हां दिसते ती.
हा, तिथपर्यंत वा तिथपर्यंत जागा आहे.
कारण ही बाबळ होती तिथपर्यंत जागा आहे.
अहो आहे.
मग तिथपर्यंत असे दोन वाडे होते. ही तिसरा वाडा,
हो, ते ते च- तीन चार वाडी होती.
तीन चार वाडे होते.
हा हो, म्हणजे सागवानी काम होतं ते असे.
हां, बर बर.
हा, दोन दोन मजली होती.
पण ते दोन दोन मजले होते ते, पण ते काळाच्या भागात पडले.
हो हो.
आता एकच वाडा राहिला हा.
हा एक आणि हा एक, दोन.
हां, बर, दोन राहिले. ही ही दुसरा वाडा का मग हा?
हम्म. हो हा दुसरा दरवाजा पलीकडल्या साईडला दोन.
मग असेच दोन वाडे पलीकडे होते. बर बर बर.
अलीकडे दमन.
आता <clears throat> इकडे
हो ना, लय पलीकडे नका जाऊ बाबा. हो सर, लय पलीकडे नका जाऊ. अरे नाही, तिकडे नाही.
आता एकदम टॉपवरून तुम्हाला हौद कसा दिसतोय दिसतोय बघा.
हो ना.
पहा, एकदम टॉपचा हौद आहे. चौक कसा दिसतोय टॉपवरून एकदम तिसऱ्या माळ्यावरून.
हम्म.
आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की एकदम आधुनिक सिस्टम पाणी जमा करण्याची कशी होती ह्या वाड्याला मी पहिल्या प्रथम पाहतो या haveli ला. तर बघा, ह्या पत्र्यावरून एक पन्हाळ आहे ही, या पन्हाळ्यातून चारी बाजूला असे चार नरसाळे बसवले होते आणि नरसाळ्याचे जे खालचा पाईप आहे तो खाली चौकामध्ये सोडलेला आहे.
दोन दोन चौकात
त्या चौकातून नालीद्वारे पाणी ते खाली जायचं.
लय नको जाऊ रे, जाऊ इकडे अलीकडे.
म्हणजे पहिल्या वेळेस मी ही सिस्टीम पाहतोय.
अं, तिसऱ्या माळ्यावरतीच खिडकी आहे आमच्या. प- पहिल्या आणि सेकंड माळ्यावरती खिडकी नाही.
हां, कशासाठी, कशामुळे नव्हती?
आणि हा हे जे त्या काळामध्ये डाका पडत होता ना, त्यामुळे डाका पडत म्हणून खिडक्या नव्हती ठेवीत.
हां
आणि हे जे द- पत्रावरती दगड आहेत ना, हे जे तिसऱ्या माळ्यावरती अं, खिडक्या आहेत ह्याच्या साईडला होते.
हां हां हम्म,
हे डाका गिका पडला तर वरून सोडण्यासाठी.
हम्म. दगड वरून दगड मारायची त्यासाठी हा आहे.
हा दगड मार. हा.